तर बघा काय बातमी आहे, सुधारित वेतन लागू करण्याबाबत ग्रामविकास विभागामार्फत दिनांक 13 ऑक्टोबर 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार ग्रामविकास विभागांतर्गत शिफारस पात्र संवर्गांना सुधारित वेतनश्रेणी लागू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये सरकारने वेतन त्रुटी निवारण समिती 2024ने सादर केलेल्या अहवालामधील शिफारसी व त्यासंदर्भात 2 जून 2025 रोजीच्या शासन निर्णयातील घेण्यात आलेला निर्णय ग्रामविकास विभागाच्या अखत्यारीतील संवर्गांना लागू करण्यात येत आहेत. वित्त विभागाच्या दिनांक 2 जून 2025 रोजीच्या निर्णयातील ग्रामविकास विभागामधील महाराष्ट्र अभियंता सेवामधील अनुक्रमांक 57 शाखा अभियंता, सहाय्यक अभियंता श्रेणी 2, अनुक्रमांक 58 कनिष्ठ अभियंता तसेच ग्रामविकास विभाग अनुक्रमांक 59 सहाय्यक गट विकास अधिकारी गट ब, अनुक्रमांक 50 आरोग्य परीक्षक तथा विस्तार अधिकारी अधिकारी आरोग्य, अनुक्रमांक 61 आरोग्य सहाय्यक तथा आरोग्य निरीक्षक, अनुक्रमांक 62 सहाय्यक परिचारिका प्रस्ताविका दर्जा, अनुक्रमांक 63 आरोग्यसेवक या संवर्गांना वित्त विभागाच्या दिनांक 13 फेब्रुवारी 2023 रोजी शासन निर्णयाच्या अनुषंगाने ग्रामविकास विभागाने जिल्हा परिषदमधील लघुलेखक उच्च श्रेणी, लघुलेखक निम्न श्रेणी व विस्तार अधिकारी संवर्गाच्या वेतनश्रेणीत सुधारणा करण्यात आली आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.